नमस्कार मी उज्ज्वला थिटे आपण पाहताय मी अणगर नगर पंचायत येथे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी चार ते पाच दिवसांचा संघर्ष करत होते त्यातून मी उमेदवारी अर्ज दाखल केलाही तेवढ्या संघर्षातून पहिल्यांदा तर कागदपत्र मिळण्यासाठी अडथळा होत होता आणि कागदपत्र मिळाली आणि मी माझ्या वकिलाकडून तीन चार वेळेला ते व्यवस्थित चेकिंग केलं होतं प्रत्येक के ह्याच्यावर माझ्या मुलाची सही होती आणि काल सूचक म्हणून माझा मुलगा माझ्या सोबत होता तर ती सूचकाची सही राहिलीच कशी असं कसे शक्यच नाही ना ते ह्यासाठी मला कोर्टामध्ये माझा अर्ज कसा बाद झाला का केला गेला हे विचारण्यासाठी मी कोर्टामध्ये दाद मागू शकते मी न्यायालयीन प्रक्रियामध्ये मी विश्वास न्यायालयावर ठेवते आता मी न्यायालयीन प्रक्रियामध्ये उतरते आणि कसा अर्ज माझा बाद केला गेलाय ते मी चौकशी लावेन अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा